हॅलो, नमस्कार मित्रांनो, आज आपण या ठिकाणी महत्त्वाची जाहिराती पाहणार आहोत. जवळपास तीन जाहिराती आहेत. ही जाहिराती आहे PM Shri school, Jawahar Navodaya Vidyalaya, Satara district, Satara, Maharashtra. Walk in interview. Applications are invited for the post of TGT physical education teacher. म्हणजेच या ठिकाणी, ओके, शारीरिक शिक्षण शिक्षकांची, विशेष करून फिमेल, ओके, म्हणजे महिला स्त्री शिक्षकाची गरज आहे आणि ते purely on contract basis. Okay, सन किंवा सत्र 2024 ते 25, तर या सत्रासाठी अगदी कंत्राटी पद्धतीवर एक महिला शारीरिक शिक्षण शिक्षक म्हणून या ठिकाणी तुमची नेमणूक केल्या जाईल असं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि interested female candidates may attend the interview along with the original documents with one set of Xerox self attested copies. Okay, या ठिकाणी तुम्हाला विशेष करून महिला उमेदवारांनी मुलाखतीस सर्व मूळ प्रतीसह सोबतच झेरॉक्स प्रतीचा एक सेट म्हणजे एक संच सहसाक्षांकित केलेला असावा व उपस्थित राहावे असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी बघा, one TGT physical education teacher female, qualification a bachelor's degree in physical education from a recognized university and desirable working experience in similar capacity in a recognized school. Second point, knowledge of regional language, म्हणजे या ठिकाणी, ओके, क्षेत्रीय भाषेचं ज्ञान असावं. तिसरा, M.P.Ed किंवा MSc sports coaching from LNCP किंवा LNIP किंवा NSU or any national state university. यापैकी कोणत्याही राज्यातील विद्यापीठाचं सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे शारीरिक शिक्षणाचं. अचिव्हमेंट्स ॲट स्टेट म्हणजे राज्याचं काही तुम्ही प्रतिनिधित्व केलं आहे का, काही महत्त्वाची कामगिरी बजावली आहे का राज्य लेवलवर किंवा राष्ट्रीय लेवलवर किंवा आंतरराष्ट्रीय लेवलवर काही जर तुम्ही महत्त्वाच्या कामगिरी बजावल्या असेल, काही मिळवलं असेल, अचिव्हमेंट्स केलं असेल, त्याबद्दलसुद्धा तुम्ही या ठिकाणी त्यांना सर्टिफिकेटद्वारे सांगू इच्छिता तर जोडू शकता. आणि कन्सॉलिडेटेड पे जे आहे हे 34,125, ओके, म्हणजे 34,125 per month. And proficiency to teach through English and Hindi. या ठिकाणी जे आहे तुमची प्रभुत्व असता म्हणजे त्याला म्हणते प्रभुत्व असली पाहिजे कशामध्ये किंवा प्रोफिशियन्सी म्हणजे तुम्ही त्यामध्ये निपुण असले पाहिजे इंग्लिश आणि हिंदी या भाषेमध्ये समजून सांगण्यासाठी. नो म्हणजे upper age limit is 50 years as on 1st July 2024. 1 जुलै 2024पर्यंत तुमचं जास्तीत जास्त वय 50 असलं पाहिजे. कमीत कमी वय समजून घ्या या ठिकाणी जवळपास 28-25च्या वर असलं पाहिजे असं त्यांचं या ठिकाणी दिसून येतं, त्यांनी म्हटलेलं नाही. Eligible female candidates can appear for the interview on 23rd of January 2025. या ठिकाणी तुम्हाला महिला उमेदवारांना इंटरव्ह्यूसाठी म्हणजे मुलाखतीसाठी 23 जानेवारी 2025ला त्या ठिकाणी दाखल व्हायचं, अपियर व्हायचं आहे. जवळपास थर्सडे येतं, ओके, म्हणजे गुरुवार 10 वाजता सकाळी, along with all the original documents and a duplicate म्हणजे self attested set at PM Shri School, Jawahar Navodaya Vidyalaya. तर या ठिकाणी तुम्हाला व्हेन्यू दिलेला आहे. कोणतं? PM Shri school, Jawahar Navodaya विद्यालयाचा. ह्या ठिकाणी ह्या प्लेसवर तुम्हाला 10 वाजता गुरुवारी, ओके, 23 तारखेला अटेंड व्हायचं आहे. आणि विशेष करून, ओके, हां, कोणतं क्षेत्र माहुली, डिस्ट्रिक्ट सातारा या ठिकाणी साताऱ्यामध्ये पिनकोड दिलेला आहे 415003. And no TA DA is admissible for attending the interview. या ठिकाणी तुम्हाला प्रवासी भत्ता व इतर भत्ता दिलं जाणार नाही, त्यांचं म्हणणं आहे. दिनांक 13/1/2025 म्हणजे आज ही जाहिरात समजा या ठिकाणी आलेली आहे. सही आहे प्रिन्सिपलचे स्टॅम्प म्हणून आहे. ओके, अशा आशयाची पहिली जाहिरात होती. आता दुसरी जाहिरात या ठिकाणी बघा, हे आहे गोवलकोट एज्युकेशन सोसायटी, अतिशय महत्त्वाचे. Aziza Abdullah Pre Primary School, Khadija English Medium School and Khatun Abdullah Secondary School. ह्या तीनही लक्षात घ्या. ओके, तीनही स्कूलसाठी कदाचित ॲट पोस्ट गोवळकोट, तालुका चिपळूण, डिस्ट्रिक्ट रत्नागिरी, रत्नागिरी जिल्ह्यासाठी तालुक्यामध्ये चिपळूण तालुक्यामध्ये गोवळकोट येथे ही शाळा आहे. आणि याचं ईमेल ID पण दिलेला आहे. या ईमेल ID लक्षात ठेवा. बघा, ईमेल ID सांगतो तुम्हाला या ठिकाणी, हा ईमेल ID. Okay, तर रिक्वायर्ड क्वालिफाईड टीचर्स या ठिकाणी त्यांना क्वालिफाईड म्हणजे प्रशिक्षित आणि उच्च शिक्षित, ओके, पात्र शिक्षकांची गरज आहे. BA किंवा MA B.Ed इंग्लिशमध्ये पाहिजे. फुल टाईम पोस्ट आहे आणि 25,000 ॲज पर एक्सपिरियन्स, अनुभवानुसार 25,000 तुम्हाला वेतन दिलं जाईल. दुसरा आहे BA किंवा BCom किंवा BSc, पण मॉन्टेसरी आणि ECC education पाहिजे प्री प्रायमरी स्कूलसाठी फुल टाईम. या ठिकाणी जवळपास 12,000 रुपये मासिक वेतन अनुभवानुसार दिलं जाईल. ओके, असं पर मंथ असं लिहिलेलं नाही, पण समजू शकता. Preference will be given to candidates who studied in English medium. Okay, म्हणजे बघा, प्रेफरन्स म्हणजे प्राधान्य दिलं जाईल कुणाला? जे यांनी इंग्लिश मीडियममध्ये अध्ययन केला, अभ्यास केला आहे, ज्याने त्यांचे शिक्षण इंग्लिश माध्यमातून झालं आहे, अशांना प्राधान्य दिलं जाणार आहे. आणि candidates must be proficient in English language. दुसरा पॉईंट कॅन्डिडेट्सचा, इंग्लिश लँग्वेजमध्ये त्याचे प्रभुत्व असायला पाहिजे.
Those who are interested may send their complete biodata on or before 18th January 2025. तुम्हाला या ठिकाणी सांगितलं की 18 जानेवारीच्या आधी किंवा 18 जानेवारीला सुद्धा तुम्ही पूर्णपणे आपल्या बायोडेटाची प्रत या ठिकाणी पाठवू शकता. And travel allowance will be paid to outsiders if they are called for an interview. आणि या ठिकाणी मात्र तुम्हाला TA दिला जाईल म्हणतो, ट्रॅव्हलिंग अलाउन्स म्हणजे प्रवास भत्ता वगैरे, त्यांना प्रवास भत्ता दिला जाईल जर बाहेरचा कोणी उमेदवार असेल आणि इंटरव्ह्यूला अटेंड करत असेल तर. फॉर डिटेल्स कॉन्टॅक्ट, जर तुम्हाला अतिशय किंवा इतर माहिती पाहिजे असेल तर यासाठी या ठिकाणी 9699837493 या संपर्क क्रमांकावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, संपर्क साधू शकता. प्रिन्सिपल्स आहे. आणि इतकेच नव्हे तर हे kas.school@yahoo.com या ईमेलवर तुम्ही सुद्धा ते पाठवू शकता. Okay, chairman, Galkot Education Society, Galkot, Chiplun. Okay, Ratnagiri जिल्ह्यामध्ये ते हे बघा, आज 14 जानेवारी 2025ला ही जाहिरात कोल्हापूर मेनमध्ये आली होती, कोल्हापूर मेन या वृत्तांत. तिसरीसुद्धा जाहिरात अतिशय महत्त्वाची आहे, तुम्ही पाहत असाल तर बघून घ्या. हे बा, शिक्षण सेवक किंवा शिक्षकेतर सेवक. ओके, शिक्षकेतर सेवक पाहिजे. आणि ऐनपूर परिसर शिक्षण प्रसारक मंडळ ऐनपूर, भाषिक अल्पसंख्याक संचालित सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय ऐनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी या मंडळाने चालवलेल्या अनुदानित माध्यमिक विद्यालयात. ओके, हे अनुदानित माध्यमिक विद्यालयात आहे. रिक्त पूर्णवेळ ग्रंथपाल म्हणजे फुल टाईम ग्रंथपालची लायब्ररीयनची पोस्ट आहे. ग्रंथपाल म्हणजे शिक्षकेतर सेवक हे पद आहे. आणि माननीय शिक्षणाधिकारी, आता हे काय तर बघा, नेहमी असं 3 वेळा दिसतं आपल्याला. माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून खालीलप्रमाणे पद भरावायचे आहे. पदसंख्या एकच आहे या ठिकाणी. शिक्षकेतर सेवक म्हणजे पूर्णवेळ ग्रंथपालाचं पद आहे. पदवीधर शैक्षणिक पात्रता म्हणलं पदवीधर आणि सोबत बिलीप सोबतच संगणक ज्ञान आवश्यक, एक पद आणि खुला वर्गातून भरलं जाईल. ओके, कारण का हे भाषिक अल्पसंख्याक आहे. याआधीसुद्धा एक संस्था होते, ते पण बघा, लक्षात घ्या. ओके, तर गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व कागदपत्रांसह मूळ प्रमाणपत्रासह दिनांक 20 जानेवारी 25 रोजी सोमवारी दुपारी 1 वाजता सरदार वल्लभभाई पटेल विद्यालय, ऐनपूर, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. श्री प्रमोद रामदास महाजन मुख्याध्यापक आहे आणि श्री संजय वामन पाटील सचिव, श्री राम नारायण पाटील श्री चेअरमन. अशा प्रकारे ही जाहिरात होती. आणि ही जाहिरात जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या मित्रांमध्ये ते शेअर करा, कारण का या ठिकाणी नक्कीच तुमचा फायदा होऊ शकते. ओके, तर हे सुद्धा तेवढीच महत्त्वाचे आहे. ओके, हे गौळकोट एज्युकेशन सोसायटीची या ठिकाणी वेतनसुद्धा 25,000 12,000 दिला जाईल. ओके, फुल टाईम पोस्ट. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.